भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एवढा का पिसाळला? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी काढलेल्या जनआक्रोश मोर्चानंतर RSS आणि भाजपमध्ये जी अस्वस्थता दिसून आली, त्यामागे त्यांच्या मनुवादी विचारधारेला आणि राजकीय वर्चस्वाला बसलेला धक्का हे मुख्य कारण आहे. हा मोर्चा आणि त्यानंतरची त्यांची प्रतिक्रिया पाहता भाजप आणि RSSचे मनुवादी विचारधारेचे लोक का बिथरले आहेत? नमस्कार, मी समीक्षा आणि तुम्ही बघताय प्रबुद्ध भारत. RSS नेहमी स्वतःला राष्ट्रवादी आणि संस्कृतीचे रक्षक म्हणून सादर करते. मात्र सुजात आंबेडकरांनी RSSला संविधान मानायला लावू आणि संघावर बंदी घाला अशा थेट मागण्या करून त्यांच्या मूळ विचारधारेलाच आव्हान दिले. अस्वस्थता होण्याचे कारण RSS आणि भाजपच्या मूळ विचारधारेवर थेट आणि जाहीर हल्ला झाल्यास त्यांचे समर्थक आणि सामान्य लोकांमध्ये त्यांच्या प्रतिमेबद्दल शंका निर्माण होऊ शकते, जे त्यांना मान्य नाही. vanchit bahujan aghadi हा प्रामुख्याने बहुजन, दलित आणि मुस्लिम समाजांच्या हक्कांसाठी लढणारा पक्ष आहे. या मोर्चामुळे दलित बहुजन समाजामध्ये RSS Bhajap विरोधात एक प्रखर आणि संघटित आवाज उभा राहिला. भाजप आणि RSS गेल्या काही वर्षांपासून या समाजांमध्ये आपला आधार वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. VBAच्या या आंदोलनामुळे त्यांची ही राजकीय खेळी धोक्यात आली आहे आणि भाजपचे मतपेटीचे गणित बिघडण्याची भीती आहे. सुजात आंबेडकरांनी जाहीरपणे RSS वर बंदी घालण्याची मागणी केली. या संदर्भात त्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांनी भूतकाळात RSS वर घातलेल्या बंदीचा दाखलाही दिला. अस्वस्थता होण्याचे कारण RSS ही भाजपची मातृसंस्था आहे आणि तिच्यावर बंदीची मागणी होणे हे त्यांच्यासाठी अत्यंत गंभीर आणि अपमानास्पद आहे. यामुळे त्यांची देशभर नाचक्की झाल्याचे पाहायला मिळाले आणि हे संघ भाजपच्या जिव्हारी लागल्याचे दिसते. हा मोर्चा सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू असल्याने त्यांच्या शब्दाला समाजात विशेष महत्त्व आहे. एका युवा नेत्याने RSSच्या मुख्यालयासमोर मोर्चा काढून थेट आव्हान देणे हे RSS भाजपाला आश्चर्यचकित करणारे होते. भाजप आणि RSSला नेहमीच बहुजन नेत्यांकडून विरोध होतो.
पण एका तरुण नेतृत्वाने थेट त्यांच्या घरात जाऊन वैचारिक हल्ला केल्याने त्यांच्या वर्चस्व आणि अजेयता या प्रतिमेला धक्का बसला आहे. या मोर्चामुळे राष्ट्रीय स्तरावर RSS भाजपच्या कथित मनुवादी आणि सत्तावादी धोरणांविरुद्धचा विरोध अधिक ठळकपणे समोर आला. RSS आणि भाजपला नेहमीच अशी सवय आहे की त्यांच्या धोरणांविरुद्ध कोणीही थेट उभं राहू नये. जेव्हा कोणी शांततापूर्ण मार्गाने पण प्रखरतेने विरोध दर्शवतो, तेव्हा त्यांची एकाधिकारशाहीची भावना बिथरते आणि ते लगेच त्याला देशद्रोही किंवा संविधान विरोधी ठरवण्याचा प्रयत्न करतात. हा मोर्चा भाजप आणि RSS साठी केवळ राजकीय आंदोलन नव्हते, तर तो त्यांच्या वर्षानुवर्षे जपलेल्या मनुवादी विचारधारेला आणि राजकीय मक्तेदारीला बहुजन समाजाने दिलेला संविधानिक आणि थेट इशारा होता. यामुळे त्यांचे पारंपरिक राजकीय समीकरण धोक्यात आल्याची भावना त्यांच्यात निर्माण झाली आणि म्हणूनच ते पिसाळल्यासारखे झाले आपणास दिसून येतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी प्रबुद्ध भारतचे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.